नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे माझं ज्वेलरी कलेक्शन. तर माझ्याकडे कोणकोणती ज्वेलरी आहे, कशी कशी आहे, कोणती डिझाईन आहे, ती सगळी दाखवत आहे. तर हे बघा, पहिली डिझाईन. हे आपलं कानाचं असतं ना, कानातले वेल आपण कानातले घालतो, तर असं हे असं छान दिसतंय असं. हे पण आहे, हे बघा, असं दाखवते तुम्हाला. खूप सुंदर दिसतं हे मेकअप केल्यावरती. माझे व्हिडिओ आहे, शॉर्ट व्हिडिओ दिवाळीच्या वेळेसचे एक दोन, तर त्याच्यात बघू शकता, खूप छान दिसतं हे. आणि याला मोती पण आहे. हे कानातल्याचे आहे. आणि आणि हा एक आहे, हा हे बघा. आणि हे कितीला घेतलेलं आहे? तर हे ना मी फक्त कितीला, 50 रुपयाला घेतलेलं आहे. कसं वाटतं नक्की सांगा. हे बघा, खूप सुंदर दिसतं. आपण एखाद्या वेळेस काठपदरी साडी वगैरे असली, असं काही असलं ना, त्याच्यावरती हे खूप सुंदर दिसतं. हे बघा, हे असं आहे, मोती आहे याला. हे बघा किती सुंदर आहे. हे एक आहे ज्वेलरी. मी फक्त तुम्हाला आपली बेंटेक्सची ज्वेलरी आहे ना ती दाखवत आहे, सोन्याची नाही. आपली आपण कार्यक्रमात वगैरे लग्नाला त्याला घालू शकतो अशी ज्वेलरी. आणि हा एक नेकलेस आहे. तर हा सांगा किती तोळ्यापर्यंत असेल. एक मिनिट, मी ह्या हातावरती घेते. तर हा एक नेकलेस आहे, हा मला दिलेला आहे. हा खूप सुंदर दिसतो वरती. आपली टुशी म्हणून नाही घालत का वरती काठपदरी साडी असली ना, आणि नाहीतर आपण असं सिंपल साडी नाहीतर काठपदरी साडीवरती असलं, एखादा फंक्शन असलं ना, त्याच्यावरती खूप सुंदर दिसते. हे बघा, नऊवारी साडी जरी नेसली आणि नऊवारीवरती जर ही जर घातलं ना, खरंच खूप सुंदर दिसतं हे. खूप छान दिसती. मी बऱ्याच वेळेस वापरलेलं आहे, बऱ्याच वेळेस घातलेलं आहे. खूप छान दिसते हे पण. आणि हे एक आहे, हे बघा, हे पण खूप सुंदर आहे, छान दिसतं हे साडीवरती. सिम्पल लुक, फक्त सिम्पल लुक जर करायचा असला, वन साईड पदर आणि साडीचा, आणि हे जर घातलं ना खूप सुंदर दिसतं. आणि कानातले दाखवते आता. हे आहे कानातले. कानातले पण तसे भरपूर आहे. हे बघा, हे मोठाले आहे, हे खूप सुंदर दिसते. हे माझ्या सगळ्यात आवडीचे कानातले आहे. पण आता मी जास्त बेंटेक्स वापरत नाही, सोन्याचेच असतात कानात, म्हणून एक हे, पण हे खूप सुंदर दिसते ही डिझाईन. आणि ही एक डिझाईन आहे. ते कानातले जे वेल दिसते ना, तर त्याच्यावरती हे कानातले जर घातले आणि पाठीमागून कानाला असे वेल जर लावले ना, खूप सुंदर दिसतं. हे बघा, अजून भरपूर आहे, पण मला बरं आता थोडेच दाखवते तुम्हाला, 2-3, म्हणजे जास्त नाही दाखवत. जेवढे खाली आवलं म्हणजे माझ्याजवळ आहे आणि जेवढे हाताशी आले ना तेवढेच दाखवते तुम्हाला, जास्त नाही. कानातले जसे भरपूर आहे माझ्याजवळ, एवढा बॉक्स म्हणजे बॉक्स पूर्ण एक भरेल असा. हे पण आहे, हे बघा, हे पण खूप सुंदर दिसते हे कानातले. हे बघा, लावल्या लावल्याच बघा किती छान दिसते, खूप सुंदर दिसते हे कानातले. आणि हे आपले सिंपल एखादा ड्रेस वगैरे, काही फंक्शन वगैरे असं काही असलं, पार्टी वगैरे, त्याच्यावरती आपलं साधं सिंपल हे दोन कानातले आपले घेतले होते सहज, पण मी काही अजून घातले नाही, जसे घेतले तसेच आहे ते, अजून यूज केलेच नाही, कसे दिसतात काय माहीत नाही. आणि परत हे पण आहे, हे बघा, असे भरपूर आहे. आता एवढेच दाखवते तुम्हाला. आणि हे एक आहे, हे माझ्या खूप आवडीचं आहे, तर हे मी नेहमी वापरते आणि नेहमी घालते दिवाळीला, त्याला सणाला. तर हे बघा, हे पण एक आहे, घालूनच दाखवते बघा. हे बघा, हे असं आहे, खूप सुंदर दिसतंय. साडीवरती आपला मेकअप वगैरे असलं, काही लग्न कार्य असलं ना, त्याच्यामध्ये छान दिसतंय साडीवरती, म्हणून हे आपलं सहज घेतलं होतं मी. छान आहे हे पण. आणि परत हे कानातले आहे असं, एक मिनिट. तसे मी जास्त घालत नाही म्हणून ते तसेच पडतात, तर त्याचं काही सापडत पण नाही आहे कुठं कोणते ठेवलेले आहे. हे पण आहे, बघा, खूप सुंदर दिसते हे पण. ही ज्वेलरी आहे माझी, म्हणजे अजून आहे थोडीफार, पण ती म्हणजे अजून 2-3 अशी सेट आहे माझ्याजवळ, ते अजून म्हणजे ठेवून दिलेले आहे, ते मी दाखवीन एखाद्या व्हिडिओमध्ये परत, पण ते जास्त वापरत नाही मी, जास्त नेहमी नेहमी जे घालते ना तेच दाखवले तुम्हाला. आणि माझी ज्वेलरी कशी वाटली नक्की सांगा, आणि हे किती सुंदर दिसते हे पण सांगा, हे किती तोळ्याचं असेल ते, सोन्याचं आहे की बेंटेक्सचं, हे पण कमेंट करून नक्की सांगा. आणि ज्वेलरी कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पहिल्यांदा बघत असेल कोणी तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, बाय बाय.